यातुनी मरण बरे बा दारिद्रता खोटी हा सुप्रसिद्ध कविता शिकवत होते. माझा मराठी विषय लहानपणापासूनच अतिशय चांगला होता. त्यामुळे शिक्षकांनी बरेचसे प्रश्न मलाही विचारले आणि मीही त्यांची बरोबर उत्तरे दिली. इन्स्पेक्टर साहेब खुश होऊन गेलेले दिसले. ते वर्गाबाहेर गेल्यावर आमच्या शिक्षकांनी मला मनपूर्वक शाबासकी दिली. या एवढ्या मोठ्या कौतुकाने मला त्या दिवशी स्वर्ग ठेंगणा झाला. आपणही इतर मुलांपेक्षा कुणीतरी फारच मोठे आहोत असे मला खरोखरच वाटू लागले आणि मी इतकी वर चढून गेले की त्या दिवशी वर्गात कुणाशी बोलायलाही मी तयार नव्हते. मधली सुट्टी झाली. नंतरचा तास होता गणिताचा. मराठीला आम्हाला जे शिक्षक होते तेच गणितही शिकवत होते. आज वर्गात येताना त्यांनी गेल्या आठवड्याच्या परीक्षेचे आमचे गणिताचे पेपर तपासून आणले होते. मास्तरांच्या हातातला तो पेपरचा गठ्ठा पाहून मी चमकले आणि जरा सावरून बसले. माझा गणित विषय अत्यंत कच्चा होता, त्यामुळे पेपर पाहून मला भीती वाटली. तरी पण मराठीच्या तासाला झालेल्या माझ्या कौतुकाची धुंदी अजून माझ्या मनावर रेंगाळत होती. वाटले, गणित गणित ते काय, आपल्याला पासापुरते मार्क नक्कीच मिळाले असतील. मास्तरांनी विद्यार्थ्यांचे नाव व मार्काचा आकडा वाचित एक एक पेपर द्यायला सुरुवात केली. टेबलावरचा गठ्ठा जसा जसा कमी होऊ लागला तसतशी माझी छाती धडधडू लागली. माझ्या ओठांना कोरड पडली आणि डोळ्यापुढे काजवे चमकू लागले. अखेर शेवटी टेबलावर एकच पेपर उरला. तो हाती घेऊन मास्तर रुक्ष स्वरात म्हणाले, शांता शेळके, मार्क शून्य. त्या गणिताच्या पेपरामध्ये खरोखरच पन्नासपैकी शून्य गुण मिळवून मी दणदणीत नापास झाले होते. पायात कोणीतरी मनामनाच्या बेड्या घातल्या आहेत अशा थाटात टेबलाजवळ जाऊन मी पेपर घेऊन आले. त्या दिवशी नापास झालेल्या इतर मुलांप्रमाणे माझ्याही हातावर सणसणून दोन छड्या बसल्या आणि दुपारपासून जी ऐट माझ्या डोक्यावर चढली होती ती लगेच नष्ट झाली. अजूनसुद्धा एखादे दिवशी एखादे दिवशी माझे कशावरून तरी कोणी विशेष कौतुक केले की मला तो माझा गणिताचा पेपर आठवतो आणि लगेच सगळं कौतुक माझं मनातून निघून जातं आणि मी तात्काळ भानावर येते. गोष्ट संपलेली आहे. ही गोष्ट आहे आपल्या प्रसिद्ध लेखिका साहित्यिक शांता शेळके यांच्या जीवनातली, की त्यानंतर बघा त्या साहित्यिक झाल्या, मोठ्या लेखिका झाल्या, अनेक कविता संग्रह आणि कथासंग्रह त्यांनी लिहिले, खूप मोठ्या झाल्या त्या. पण ज्यावेळेस त्या शाळेत होत्या तेव्हा त्यांना म्हणजे त्यांच्या जीवनातला हा घडलेला प्रसंग आहे. ही गोष्ट मी अशासाठी घेतली की हे पुस्तकच तुम्ही बघाल तर पुस्तकाचं नाव आहे नापास मुलांची गोष्ट. म्हणजे कधी मुलं नापास झाली, कमी मार्क मिळाली तर असं नाही की ते तिथं संपून जात असं नाही, तर पुढे मोठे झाल्यानंतर पुढे पुढे ते मोठे होतात. सुविचार एक आहे, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्याप्रमाणे एकदा म्हणजे खचून न जाता आपल्या मुलांना प्रोत्साहन देऊन आपण पुढे कशा पद्धतीने नेऊ शकतो त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकलंय?
हो.
पाच मिनिटं पाहिजेत का आठवायला? <laughs> का विचारू प्रश्न? विचारते. पहिला प्रश्न आहे, शिक्षक शांताबाईंचे कौतुक का करायचे? शिक्षक शांताबाईंचे कौतुक का करायचे?
मॅडम मी.
तू सांगतेस? थांबा एक मिनिट. शिक्षकांपैकी हा या या ताई पुढे या. नाव सांगा.
माझे नाव गौरी. तर शाळेमध्ये सर्व सर्व मुलं होती आणि ती एकटीच मुलगी होती म्हणून.
बरोबर आहे उत्तर. सर्व मुलं होती आणि एकच त्या मुलगी होत्या आणि चांगला अभ्यास करायचा. दुसरा प्रश्न आहे, गणिताची परीक्षा कधी झाली होती? गणिताची परीक्षा कधी झाली होती?
मॅडम, जेवणाच्या सुट्टीमध्ये.
गणिताची परीक्षा गेल्या आठवड्यात झाली होती.
व्हेरी गुड, छान. लक्षपूर्वक याने ऐकलं होतं बघा गणिताची परीक्षा कधी झाली. पुढचा प्रश्न आहे, शांताबाईंच्या डोळ्यापुढे काजवे का चमकू लागले? का शांता या ताई या. शांताबाईंच्या डोळ्यापुढे काजवे का चमकू लागले? डेरवली डेरवली.
माझं नाव किरण भिसले. त्यांच्या डोळ्यापुढे काजळे कारण की गणिताच्या पेपरामध्ये थोडे कच्चे होते म्हणून.
शिक्षकांपैकी आता उत्तर द्यायचं आहे, शांताबाईंच्या मनात कोणता अहंकार निर्माण झाला होता? कठीण प्रश्न आहे, कठीण. भोईर मॅडम, दळवी मॅडम, <laughs> शांताबाईंच्या मनात कोणता अहंकार निर्माण झाला होता? बोला, कोण बोलतोय? मेहतर सर, वाघे सर, प्रश्न ऐकला का? त्यांचे लक्षच नाहीये वाटतं. पाठीमागे Kamble sir, Naik sir, Mhatre sir, प्रश्न.